विद्यार्थी मित्रांनो, आपण दोन चलातील रेषीय समीकरणे हा भाग शिकतोय. हा हे आता दहावी गणित भाग एक या विषयातील पहिलं प्रकरण आपण शिकतोय. यातल्या काही दोन चलातील रेषीय समीकरण सोडवण्याच्या काही पद्धतींचा आपण अभ्यास करायला केलेला आहे, जसे आलेख पद्धती, चलाचा लोप करून समीकरणे सोडवण्याची पद्धत, क्रॅमर्स रूल हा भाग आपण शिकलेलो आहोत. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन चलातील रेषीय समीकरणं ही शाब्दिक रूपात दिलेली असतात, ती आपल्याला सोडवायला शिकायचं आहे. मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. चला तर मग आपण सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा, दोन चलातील रेषीय समीकरणाचं उपयोजन म्हणजे दैनंदिन व्यवहारात जे काही शाब्दिक कोडी असतात, शाब्दिक उदाहरणं असतात, ती आपल्याला सोडवायला शिकायचं आहे. त्यालाच रेषीय समीकरणांचा दैनंदिन व्यवहारात उपयोग करणे असं म्हटलं जातं. यात <coughs> रोजच्या चर्चेमध्ये किंवा दैनंदिन व्यवहारामध्ये या प्रकारची काही उदाहरणं तुम्हाला बघायला भेटतात. जसं की राजू व रोहन यांच्या वयाची बेरीज पस्तीस आहे. मग हे शब्दातलं उदाहरण आहे, आपण ते गणिती समीकरणात मांडायचं. जसं की राजूचं वय आपण एक्स मानूयात. बघा, राजूचं वय एक्स मानूयात, राजूचे वय एक्स मानू व रोहनचे चे वय हे वाय मानू. ही वय मानून झाली की यावरून आपण सहजपणे समीकरण तयार करू शकतोय. ते कसं बघा, राजू व रोहनच्या यांच्या वयांची बेरीज पस्तीस आहे. राजूचं वय आपण एक्स मानलंय तर रोहनचं वाय मानलंय, म्हणून दोघांच्या वयांची बेरीज म्हणजेच एक्स अधिक वाय ही पस्तीस आहे. हे आपलं गणिती समीकरण तयार झालं, दोन चलातील रेषीय समीकरण तयार झालं. आणि मी मग ही समीकरणं आपण त्या दोन चलातील रेषीय समीकरणं सोडवण्याच्या वेगवेगळ्या पद्धतीनं सोडवू शकतोय. जसं की आता आयताची परिमिती छप्पन आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे आयताच्या परिमितीचं सूत्र काय आहे. हं? आयताची लांबी एल मानली, आयताची लांबी एल पेक्षा आता ते भूमितीतलं सोडून द्या, आयताची लांबी एक्स व रुंदी वाय मानू. बघा, आयताच्या परिमितीचं सूत्र तुमच्या सर्वांच्या लक्षातच असेल, दोन गुणिले लांबी अधिक दोन गुणिले रुंदी बरोबर आयताची परिमिती.
या सूत्रात किमती ठेवू. दोन गुणिले लांबी आपण एक्स मानली आहे, अधिक दोन गुणिले रुंदी आपण वाय मानली आहे, बरोबर परिमिती आपल्याला छप्पन्न दिली आहे. म्हणजे हे आपलं समीकरण तयार झालं. या प्रत्येक पदात दोन हा सहगुणक आहे. आपण या समीकरणाला दोन न भागू शकतोय. एक्स अधिक वाय बरोबर छप्पन्नला जर दोन न भागलं तर अठ्ठावीस येईल इथं. म्हणजे हे संक्षिप्त रूपात या पद्धतीनं समीकरण पण आपण लिहू शकतोय. बघा, ही अशी शाब्दिक उदाहरणं जी की आपण दोन चलातील रेषीय समीकरणात लिहू शकतोय, अशी शाब्दिक उदाहरणं आपण उपयोजनात सोडवू शकतोय. बघा, आणखी काही उपयोजनाची उदाहरणं बघूयात, जेणेकरून तुम्हाला समीकरणं तयार करणं सोपं जाईल आणि त्यावरून उदाहरणं सोडवता येतील. बघा, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा पाचनं मोठा आहे. हं? अपूर्णांकाचा छेद आपण एक्स न एक्स मानू व अंश हा वाय मानू. मग छेद एक्स मानलाय, मग छेद हा अंशापेक्षा म्हणजे वायपेक्षा पाचनं मोठा आहे. मग अंश आणि छेद हे समान होण्यासाठी हम्म आता हे अपूर्णांकाचा छेद छेद एक्स व अंश वाय मानू, हे आधी मानून घ्यायचं. इथं काय अट दिली आहे तुम्हाला, अपूर्णांकाचा छेद म्हणजे एक्स हा अंश म्हणजे वायपेक्षा मोठा आहे. कसा आहे? मोठा आहे. मग तो कितीनं मोठा आहे तर पाचनं मोठा आहे. मग इथं लहान मोठेपणाचं चिन्ह जाऊन बरोबर चिन्ह येण्यासाठी आपल्याला लहान असलेल्या अंशामध्ये पाच मिळवावे लागतील. काय मिळवावे लागतील? पाच, कारण अंश हा छेदापेक्षा लहान आहे. हं? कितीने लहान आहे तर पाचने लहान आहे. म्हणून अंशाकडच्या बाजूला पाच मिळवले की दोन्ही बाजू समान होतील आणि आपल्याला समीकरण भेटेल. आता पाच टेबल व चार खुर्च्यांची किंमत तीस हजार रुपये आहे असं पुढचं शाब्दिक माहिती आपल्याला दिलेली आहे. तिचं रूपांतर समीकरणात करूयात आपण. मग आपल्याला त्यासाठी आधी एका टेबलची किंमत आणि एका खुर्चीची किंमत जी की माहीत नाही आहे ते आपण मानून घेऊयात. एका टेबलची किंमत एक्स व एका खुर्चीची किंमत वाय मानू. यावरून बघा पाच टेबलची किंमत काय होईल? पाच टेबलची किंमत होईल पाच एक्स. एका टेबलची किंमत एक्स आहे, तर अशा पाच टेबलची किंमत काय होईल? पाच एक्स होईल. व चार खुर्च्यांची किंमत काय होईल? चार खुर्च्यांची किंमत हे एका खुर्चीची किंमत वाय आहे, मग अशा चार खुर्च्यांची किंमत चार वाय होईल. हे आपल्याला पटाक पटापट तयार करून घेता आलं पाहिजे. मग बघा, पाच टेबल आणि चार खुर्च्यांची किंमत तीस हजार रुपये असं आपल्याला इथं सांगितलं या अटीत. यावरून पाच टेबलची किंमत पाच एक्स अधिक चार खुर्च्यांची टे किंमत चार वाय बरोबर किती आहे? तीस हजार रुपये आहे. असं आपण इथं समीकरण तयार केलं. अशी समीकरणं दिलेल्या शाब्दिक उद माहितीवरून तयार करायची आणि ती आपण सोडवायची. आता बघा, तुमच्या सराव संचात एक पॉईंट पाचमध्ये काही उदाहरणं दिलेली आहेत. <clears throat> त्यातलं पहिलं उदाहरण सराव संचातलं हे इथं मी लिहिलं आहे तुमच्या सर्वांच्या समोर, जे की आपण आज सोडवणार आहोत. सराव संच एक पॉईंट पाचमधलं पहिलं उदाहरण, दोन संख्यांमधील फरक तीन आहे. मोठ्या संख्येचे तिप्पट आणि लहान संख्येचे दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे. तर त्या संख्या आपल्याला शोधायच्या आहेत. बघा, ही दोन्ही उदाहरणं आपण सोडवूयात. हे उदाहरण आपण सोडवूयात, त्यासाठी दोन समीकरणं तयार करायला लागतील. पहिल्या अटीवरून, पहिल्या दिलेल्या माहितीवरून दोन संख्यामधील फरक तीन आहे असं आपल्याला सांगितलं आहे. मग बघा, त्यातली मोठी संख्या मोठी संख्या एक्स व लहान संख्या वाय मानू. हे मानून एकदा घेतलं की आपण समीकरण तयार करू शकतोय. बघा, या दोन संख्येतला फरक तीन आहे, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली असता आपल्याला त्या दोघांमधला फरक भेटेल. एक्स वजा वाय बरोबर फरक किती येणार आहे? तीन येणार आहे. हे पहिलं समीकरण आपल्याला पहिल्या अटीवरून भेटलं. आता दुसरी अट काय सांगितली आहे? मोठ्या संख्येची तिप्पट, म्हणजे मोठी संख्या काय मानली आपण? एक्स मानली आहे. मग मोठ्या संख्येची तिप्पट काय झाली? तीन एक्स. आणि लहान संख्येची दुप्पट, लहान संख्येची दुप्पट म्हणजे लहान संख्या काय मानली आपण? वाय, म्हणजेच दोन वाय लहान संख्येची दुप्पट. यांची बेरीज एकोणीस आहे. यांची बेरीज किती आहे? एकोणीस आहे. असं आपलं दुसऱ्या अटीवरून दुसरं समीकरण तयार झालं. हं? हे समीकरण तयार केली आपण दिलेल्या माहितीवरून किंवा अटींवरून.
ही समीकरणं आपण तयार केलेली आहेत. आता ही समीकरणं आपल्याला सोडवायची आहेत. सहगुणक समान करण्याच्या पद्धतीनं आपण सोडवूयात. बघा, यातल्या वाय या चलाचे सहगुणक आपण समान करणार आहोत. इथं पहिल्या समीकरणात वायचा सहगुणक ऋण एक आहे, दुसऱ्या समीकरणात वायचा सहगुणक दोन आहे. मग दोघांचे सहगुणक समान करण्यासाठी पहिल्या समीकरणाला आपण दोन न गुणूयात. बघा, पहिल्या समीकरणाला समीकरण एकला दोनने गुणू. समीकरण एकला दोन न गुणा. बघा, हे समीकरण एक आहे, दोन दोन गुणिले एक्स दोन एक्स दोन गुणिले ऋण वाय ऋण दोन वाय बरोबर दोन गुणिले तीन बेत्रिक सहा. असं हे तिसरं समीकरण तुम्हाला भेटलं. पहिल्यावरून पहिल्यावरून तिसरं समीकरण भेटलं. आता समीकरण दोन आणि समीकरण तीन यांच्यामध्ये वायचे सहगुणक समान आहेत. समीकरण दोनमध्ये वायच्या सहगुणकाचं चिन्ह धन आहे, तर समीकरण तीनमध्ये वायच्या सहगुणकाचं चिन्ह ऋण आहे. म्हणून चिन्ह विरुद्ध असल्यामुळं समीकरण दोन आणि समीकरण तीन यांची आपण बेरीज करूयात. बघा, समीकरण दोन आहे तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस आणि समीकरण तीन आहे दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा. या दोघांची आपल्याला काय करायचे आहे, बेरीज करायची आहे. करा बेरीज. तीन एक्स आणि दोन एक्स पाच एक्स, दोन वायमधून दोन वाय निघून जातील आणि शून्य उरतील. एकोणीस आणि सहा पंचवीस. पाच एक्स बरोबर पंचवीस आपल्याला भेटले. हा पाच इकडं एक्सला गुणतोय, या पंचवीसच्या साईडला उजव्या बाजूला पाचला आणलं तर गुणाकाराच्या विरुद्ध भागाकार करेल, म्हणजेच एक्स बरोबर पंचवीस छेद पाच असं भेटेल आणि एक्सची किंमत मग आपल्याला भेटली पाचा पाचा पंचवीस. आता एक्सची किंमत तर भेटली आहे, वायची किंमत शोधायची आहे. त्यासाठी एक्सची वरील किंमत आपण वरील किंमत आपल्याकडे एकूण तीन समीकरणं आहेत, पहिलं, दुसरं, तिसरं. यापैकी जे सोपं आहे त्यात आपण एक्सची किंमत ठेवूयात. यातलं पहिलं समीकरण सोपं आहे. वरील किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. समीकरण एक आहे एक्स वजा वाय बरोबर तीन. या समीकरणात एक्सची किंमत ठेवली आपण पाच वजा वाय बरोबर तीन. आता हे तीन इकडं आणूयात आणि वायला इकडं नेऊयात. पाच वजा तीन, इकडं हे तीन धन होते, इकडं आले तर ऋण झाले, हे ऋण वाय इकडे गेल्यावर धन वाय होतील. पाचातून तीन गेले दोन बरोबर वाय, म्हणजेच वायची किंमत आपल्याला दोन भेटली. आता हे शब्दात उदाहरण विचारलं होतं तुम्हाला, म्हणून याचं उत्तर पण आपल्याला शब्दातच लिहिता आलं पाहिजे. तर त्या दोन संख्या पाच आणि दोन अशा आहेत. तर त्या संख्या पाच व दोन आहेत असं आपण उत्तर लिहिलं. सर्वांना समजलंच असेल उदाहरण. आता तुमच्या सराव संचातलं पुढचं चौथं पाचवं काहीतरी उदाहरण असेल, ते उदाहरण आपण बघूयात.
बघा, इथं मी उदाहरण घेतलं आहे तुमच्या सर्वांच्या समोर. दहा टनांची क्षमता असणारा मालवाहू ट्रक आहे. त्यात ए आणि बी अशा दोन विशिष्ट वजनाच्या पेट्या भरलेल्या आहेत. वेगवेगळ्या दोन प्रकारच्या वजनांच्या पेट्या आहेत. हं? हे कुठल्या कुठल्या? ए आणि बी. इकडं लिहितो मी, ए आणि बी वजनाच्या पेट्या आहेत. बघा, दिलेली माहिती आपण आधी व्यवस्थित समजून घेऊयात. ए आणि बी अशा वजनाच्या पेट्या आहेत. यात बघा, पहिली अट काय सांगते, एक प्रकारच्या एकशे पन्नास पेट्या आहेत. एक प्रकारच्या किती पेट्या आहेत? एकशे पन्नास. व बी प्रकारच्या शंभर पेट्या भरल्या. व बी प्रकारच्या किती पेट्या भरल्या? शंभर. तर ट्रकची दहा टनांची क्षमता पूर्ण होते. ट्रक किती टनांचा आहे? दहा टनांचा, म्हणजे दहा हजार किलो. एक टन म्हणजे एक हजार किलो, दहा टन म्हणजे दहा हजार किलो ही क्षमता पूर्ण होते. आता ही झाली पहिली अट. ही काय झाली? पहिली अट. आता दुसरी अट बघूयात आपण. जर ए प्रकारच्या दोनशे साठ पेट्या भरल्या, ए प्रकारच्या किती पेट्या भरल्यात आता? दोनशे साठ पेट्या भरल्या, हं? तर तो ट्रक त्याच्या दहा टनांच्या पूर्ण क्षमतेने भरण्यास, त्याच्या किती? दहा टनांच्या पूर्ण क्षमतेने भरण्यास बी प्रकारच्या चाळीस पेट्या लागतात. बी प्रकारच्या किती पेट्या लागतात? चाळीस पेट्या लागतात. बघा, पहिल्या अटीत एकशे पन्नास ए प्रकारच्या पेट्या आहेत तर बी प्रकारच्या शंभर पेट्या आहेत, तेव्हा दहा टन पूर्ण क्षमतेने भरतो ट्रक. मग त्यावरून आपण इथं समीकरण तयार करू शकतोय. बघा, ए प्रकारच्या पेटीचं वजन आधी आपण मानून घेऊयात. ए प्रकारच्या पेटीचे वजन एक्स व बी पेटीचे वजन वाय मानू. हे मानून घेतलं की समीकरण तयार करायला सोपं जाईल आपल्याला. बघा, ए प्रकारच्या पेटीचं वजन एक्स मानलं आहे. आता पहिल्या अटीमध्ये ए प्रकारच्या पेट्या एकशे पन्नास आहेत, मग एकशे पन्नास पेट्यांचं वजन झालं एकशे पन्नास एक्स, कारण ए प्रकारच्या पेटीचं वजन एक्स मानलं आहे आपण. एकशे पन्नास पेट्यांचं वजन एकशे पन्नास एक्स अधिक बी प्रकारच्या पेटीचं वजन वाय मानलं आहे आणि पहिल्या अटीमध्ये बी प्रकारच्या पेट्या आहेत शंभर, म्हणजे बी प्रकारच्या एकूण पेट्यांचं वजन, शंभर पेट्यांचं वजन हे शंभर वाय झालं. या दोघांनी मिळून ट्रकची दहा टनाची क्षमता पूर्ण होते. यावरून हे आपल्याला पहिलं समीकरण भेटलं. आता दुसऱ्या अटीवरून पटकन तुम्ही समीकरण तयार करू शकताय, जास्त स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. ए प्रकारच्या दोनशे साठ पेट्या, एका पेटीचं वजन एक्स, असं दोनशे साठ पेट्यांचं वजन दोनशे साठ एक्स अधिक दुसऱ्या अटीत बी प्रकारच्या पेट्या आहेत चाळीस, चाळीस पेट्यांचं वजन बी चाळीस वाय, कारण बी प्रकारच्या पेटीचं वजन आहे वाय एका पेटीचं. असं दोन्ही मिळून ट्रकची दहा टनाची क्षमता पूर्ण होते, म्हणून बरोबर दहा हजार. ए प्रकारच्या पेट्या आणि बी प्रकारच्या पेट्या यांचं एकूण वजन ट्रकची क्षमते एवढं म्हणजे दहा टना एवढं होतं. आता दोन्ही अटीवरून दोन समीकरणं तयार झाली. ही दोन समीकरणं आपल्याला सोडवायची आहेत आणि उदाहरण सोडवायचं आहे. बघा हे कसं सोडवलं जाऊ शकतंय, काय करता येईल याला आपल्याला. कुणाचं डोकं चालत असेल तर सांगा. इथं बघा सहगुणक समान करायला लागतील, पण कुणाचे सहगुणक समान करायचे आपण, तर आपण वाय या चलाचे सहगुणक समान करू शकतोय, एक्सचे पण करू शकतोय आणि वायचे पण करू शकतोय. बघा आता इथं समीकरण एकला वायचा सहगुणक शंभर आहे पहिल्या समीकरणात आणि दुसऱ्या समीकरणात वायचा सहगुणक चाळीस आहे. मग हे सहगुणक समान करायचे आहेत आपल्याला. हे दोन्ही सहगुणक दहाच्या पाड्यात आहेत, म्हणून आपण वायचा सहगुणक दहा करून घेऊयात. बघा इथं वायचा सहगुणक दहा येण्यासाठी समीकरण एकला दहानं भागू. समीकरण एकला दहाने व दुसऱ्या समीकरणात वायचा सहगुणक दहा करायचा आहे. मग इथं आपल्याला चारनं भागायला लागेल. समीकरण दोनला कितीनं भागायला लागेल, चारनं भागायला लागेल. व समीकरण दोनला चारने भागू. भागा बरं, समीकरण एकला जर आपण दहानं भागलं तर इथं एकशे पन्नासला दहानं भागलं तर पंधरा एक्स अधिक शंभरला जर दहानं भागलं तर दहा वाय बरोबर दहा हजारला जर दहानं भागलं तर एक हजार. असं पाहिल्यावरून तिसरं समीकरण आपल्याला भेटेल. याला जरा साईडला घेतो. तिसरं समीकरण भेटलं. आता दुसऱ्या समीकरणाला भागून घेऊयात. दुसऱ्या समीकरणात ला आपण चारनं भागणार आहोत. बघा इथं चारनं भागण्यासाठी दोनशे साठला चारनं भागायचं आहे. तुम्ही कच्च्या कामात भागून घेऊ शकताय असं. दोनशे साठ भागिले चार, चार सक्क चोवीस, सव्वीसमधून चोवीस गेले, राहिले दोन, वरचा शून्य खाली घेतला तर चारा पंचे वीस.
बघा पासष्टचा भाग बसला, म्हणजे इथं पासष्ट एक्स चारनं भागल्यावर अधिक चाळीसला जर चारनं भागलं तर दहा वाय बरोबर. आता आपण दहा हजारला चारनं भागूयात आणि दहा हजारला जर चारनं भागलं तर भाग लागेल दोन हजार पाचशेचा. याला समीकरण नंबर चार म्हणूयात. समीकरण चार आणि समीकरण तीन या यातील वाय चलाचे सहगुणक समान असल्यामुळं आपण वाय चलाचं निरसन करूयात. त्यासाठी आपण मोठ्यातून आता इथं वाय चलाच्या सहगुणकाची चिन्ह समान असल्यामुळं वजाबाकी करावी लागेल. यातलं मोठं समीकरण चौथं आहे आणि छोटं समी एक्सच्या सहगुणकावरून कुठलं समीकरण मोठं आणि कुठलं लहान ते ओळखायचं आपण. मोठ्यातून लहान समीकरण वजा करूयात, म्हणजे इथं आपण समीकरण चारमधून समीकरण तीन वजा करतोय. समीकरण चारमधून समीकरण तीन वजा करूयात. बघा चौथं समीकरण वरती लिहितो मी, पासष्ट एक्स अधिक दहा वाय बरोबर दोन हजार पाचशे वजा तिसरं समीकरण आहे पंधरा एक्स अधिक दहा वाय बरोबर एक हजार. वजाबाकी करा चला. पासष्टमधून पंधरा गेले तर पन्नास एक्स राहतील, दहा वायमधून दहा वाय गेले तर शून्य राहतील आणि अडीच हजारातून एक हजार गेले तर राहतील एक हजार पाचशे. हे पन्नास इकडं गुंतायत, या बाजूला आल्यावर भागतील, म्हणजे एक्स बरोबर एक हजार पाचशे भागिले पन्नास आणि इथं भाग लागेल तीसचा, म्हणजे एक्सची किंमत तीस आली. आता यावरून वायची किंमत शोधायची आहे. वायची किंमत शोधण्यासाठी एक्सची ही किंमत आपण वरील कुठल्या तरी एका समीकरणात ठेवू, पहिल्या समीकरणात ठेवूयात. समीकरण पहिलं आहे एकशे पन्नास एक्स, वरील किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. समीकरण एक आहे एकशे पन्नास एक्स, म्हणजे एकशे पन्नास गुणिले एक्सची किंमत तीस आली ती ठेवून देऊ लगेच, अधिक शंभर वाय, शंभर वाय बरोबर दहा हजार. आता यात एकशे पन्नास गुणिले तीस तर पंधरा त्रिक पंच्याहत्तर होतात आणि पुढचे एक दोन शून्य सात हजार पाचशे अधिक शंभर वाय बरोबर दहा हजार. हे सात हजार पाचशे इकडं शंभर वायची बेरीज करतायत, या साईडला आले तर दहा हजारातून वजा होतील. पाठीमागचं समीकरण लिहून घेऊ, सात हजार पाचशे अधिक शंभर वाय बरोबर दहा हजार.
हे सात हजार पाचशे या साईडला गेले तर वजा होतील. शंभर शंभर वाय बरोबर दहा हजार वजा सात हजार पाचशे म्हणजे शंभर वाय बरोबर दहा हजारातून साडेसात हजार गेले, राहतील दोन हजार पाचशे. मग हे शंभर इकडं गुणतायत, वायला या बाजूला आल्यावर भागतील. वाय बरोबर दोन हजार पाचशे भागिले शंभर, या दोन शून्याला दोन शून्य जातील आणि वायची किंमत पंचवीस भेटेल. यावरून आपल्याला ए आणि बी या प्रकारच्या पेटीची वजनं भेटलेली आहेत. ए प्रकारच्या पेटीचं वजन म्हणजे एक्स मानलं होतं आपण आणि बी प्रकारच्या पेटीचं वजन वाय मानलं होतं. ए प्रकारच्या पेटीचं वजन आपल्याला भेटलं एक्सची किंमत, ए प्रकारच्या पेटीचं वजन आपल्याला एक्सची किंमत तीस भेटलं, ते इथं लिहूयात आपण. ए प्रकारच्या पेटीचे वजन तीस किलो व बी प्रकारच्या पेटीचे वजन पंचवीस किलो आहे असं आपण म्हणू शकतोय. एकदम सोपी उदाहरणं आहेत, तुम्ही सर्वजण प्रयत्न करू शकताय. काही शंका आली तर मला कमेंटमध्ये विचारू शकताय. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकताय.